सायबर चोरटे फसवणुकीसाठी नवनवीन युक्त्या वापरत असून बेरोजगारीचा फायदा घेत पार्ट टाईम जॉबच्या नावाखाली लोकांना फसवत आहेत. प्रतिदिन 2,500 ते 3,000 रुपये कमवा अशा जाहिरातींना बळी पडून अनेकजण लाखो रुपये गमावत आहेत. आपटे रोडवरील 54 वर्षीय व्यक्तीला अशाच एका जाहिरातीचा मेसेज आला. त्यात काही व्हिडिओ पाहून पैसे मिळतील असं सांगण्यात आलं. सुरुवातीला 50 रुपये भरून त्यांनी प्रक्रिया सुरू केली. काही पैसे त्यांच्या खात्यात जमा होऊन विश्वास निर्माण केला गेला. त्यानंतर त्यांना टेलिग्रामवर एका ग्रुपमध्ये समाविष्ट करून मोठ्या रकमेचे टास्क दिले गेले. प्रत्येक टास्कसाठी त्यांना पैसे भरण्यास सांगितले गेले. सुरुवातीला काही प्रमाणात पैसे परत आले. त्यामुळे त्यांनी 28,000, 52,000 असे एकूण 80,000 रुपये भरले. त्यानंतरही व्यवहार अपूर्ण असल्याचं सांगून आणखीन पैसे मागितले गेले. त्यांनी नातेवाईकांकडून आणि घरातील बचतीमधून पैसे काढून 3,68,000 रुपये भरले. शेवटी आणखीन पैसे भरण्यास सांगितल्यावर त्यांना फसवणूक झाल्याचं समजलं. त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून तपास सुरू आहे. पोलिसांचं आवाहन आहे की तरुणांनी अशा जाहिरातींना बळी पडू नये. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आर्थिक व्यवहारासाठी तपशील देऊ नका. संशयास्पद प्रलोभनांपासून अधिक सावध रहा.